नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु तुमच्या खात्यामध्ये अद्यापही नमो शेतकरीचा सहावा हप्ता आलेला नसेल तर तो कधीपर्यंत येऊ शकतो, नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याच्या पात्रतेसाठी तुम्हाला कोणतं काम करावं लागणार आहे किंवा तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा सहावा हप्ता येणार का, या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की नमो शेतकरीचा सहाव्या हप्त्याचे दोन दोन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, व्हिडिओ शॉर्ट पर्यंत पहा, जेणेकरून नमो शेतकरी संदर्भातलं संपूर्ण अपडेट तुम्हाला लवकरात लवकर कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काल अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून म्हणजे कालपासून शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचं वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अशी अधिकृत अशी अपडेट कृषी विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमातून परिपत्रक सुद्धा जारी करण्यात आलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की कालपासून म्हणजे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत नमो शेतकरीचा सहावा हप्ता राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती दिलेली आहे. आता कालपासून काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरीचा सहावा हप्ता जमा झालेला आहे, परंतु काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे की दादा तुम्ही तर सांगताय की नमो शेतकरीचा सहाव्या हप्त्याचे दोन दोन हजार रुपये वाटप सुरू झालेले आहेत, परंतु माझ्या खात्यामध्ये नमो शेतकरीचे दोन हजार रुपये आले नाहीत, मग कधीपर्यंत येऊ शकतात? तर मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून अधिकृतपणे अशी अपडेट सांगण्यात आली, त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की एकतीस मार्च म्हणजे येणाऱ्या दोन दिवसापर्यंत किंवा उद्या किंवा परवाच्या दिवशीपर्यंत संपूर्ण नमो शेतकरीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील अशी माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो एकतीस मार्च पर्यंत वाट बघायची आहे. परंतु तुमच्या खात्यामध्ये जर नमो शेतकरीचा हप्ता आलेला असेल तर कमेंट्स मध्ये नक्की लिहा नमो शेतकरीचा हप्ता आलेला किंवा हो किंवा नाही म्हणून. पण मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांचा लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी या तिन्ही बाबी यस असतील तर त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता येईल. परंतु या लँड सीडिंग, आधार सीडिंग किंवा केवायसी या तिन्ही बाबीपैकी एक जरी बाब तुमची नो असेल तर तुम्हाला नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये येणार नाहीत. आता दुसरा प्रश्न तो म्हणजे खूप महत्वाचा प्रश्न आहे. काही शेतकऱ्यांच्या कमेंट्समध्ये किंवा काही शेतकरी आम्हाला फोन करून विचारत होते की दादा नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचे तीन हजार रुपये येणार होते, मग आता दोनच हजार रुपये काय येत आहेत का, सरकारने निधी वाढवला नाही किंवा या संदर्भातलं काय अधिकृत असं अपडेट आहे? तर त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की राज्य सरकारने चोवीस फेब्रुवारी रोजी घोषणा केली होती की नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ करणार, सहा हजार रुपये ऐवजी नऊ हजार रुपये देणार आणि हप्त्याचे तीन हजार रुपये देणार पुढच्या हप्त्याचे, आणि ती वर्षाला तीन हप्ते देणार तीन तीन हजाराचे, असं सरकारने सांगलं. परंतु प्रत्यक्षात मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सरकारने या संदर्भातली कोणतीही अधिकृत अशी घोषणा किंवा अधिकृत असं तरतूद केली नाही अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये. त्यामुळे नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याच्या वाढीबाबत कोणतीही सरकारने तरतूद केली नाही.
त्यामुळे नमो शेतकरीचा सहावा हप्ता तीन हजार रुपये येणार नव्हे तर तो फक्त दोनच हजार रुपये येणार आहे येणार येणार आहे किंवा काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा झालेला आहे. त्यामुळे आता नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचं जर नमो शेतकरीच्या निधीमध्ये जर वाढ करायची असेल तर राज्य सरकारला एक परिपत्रक किंवा जी आर काढून निर्गमित जी आर निर्गमित करून अधिकृत अशी तरतूद लेखी करावी लागते. त्यामुळे नमो शेतकरी संदर्भात कोणत्याही निधीच्या वाढीबाबत सरकारने तरतूद केली नाही. परंतु आपण जर पाहिलं तर नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी एकवीसशे पन्नास कोटीपेक्षा जास्त निधी सरकारने जी आरच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे आणि हा निधी त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे मागलचे जे काही नमो शेतकरीचे हप्ते पेंडिंग असतील तर त्याही शेतकऱ्यांना मागलचे नमो शेतकरीचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. जसं की ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा मागचा पहिला दुसरा हप्ता आलेला होता, परंतु तिसरा, चौथा आणि पाचवा मागचे तीन हप्त्याचे सहा हजार रुपये त्या शेतकऱ्यांचे थकले होते. त्या शेतकऱ्यांना मागचे तीन हप्त्याचे सहा हजार रुपये आणि सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे मिळून आठ हजार रुपये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत किंवा कालपासून जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, अति अतिशय आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. भरपूर दिवसा भरपूर दिवसानंतर आपण जर पाहिलं तर शेतकरी नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी प्रतीक्षेत होते आणि अखेर ही प्रतीक्षा संपलेली आहे आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचे पैसे जमा होतील अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.